माधुरी हत्तीबाबत वनतारासोबत काही तुमची चर्चा झालेली आहे?
आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण हे- आम्ही हे सगळं केलंय. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी, त्याला तिथेच आपल्या अ, कोल्हापूरमध्ये नांदणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतंय, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे.
नमस्कार. स्वस्तिश्री जिनसेन पटारक भट्टाचार्य महास्वामीजी मठ नांदणी येथील आपल्या सर्वांची लाडकी हत्तीन महादेवीला काही दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वनतारा जामनगर गुजरात या ठिकाणी पाठवण्यात आलेलं होतं. महादेवीच्या जाण्यानं खूप मोठा प्रक्षोभ कोल्हापूर जिल्हा, महाराष्ट्र, कर्नाटक या ठिकाणी उसळलेला होता. अनेक लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली, उपोषण केलं, खूप मोठा मोर्चा निघालेला होता आणि या सगळ्या बाबीचा निषेध लोकांनी नोंदवण्याचं काम केलेलं होतं. या सगळ्या बाबी लक्षात घेऊन महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तातडीनं आज सकाळी वनताराच्या टीमसोबत एक बैठक केली. याबाबतीत त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून काही सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार वनताराची टीम आज कोल्हापूरला जाऊन नांदणी या ठिकाणी जाऊन महाराजांना भेटून एक पत्र ते देत आहेत की ते सन्मानानं आपली माधुरी, आपली महादेवी कोल्हापूरला परत करत आहेत. ते करत असताना नांदणी या ठिकाणी वनताराचंच एखादं छोटं युनिट किंवा एक रिहॅबिलिटेशन सेंटर ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचं एक फॅसिलिटेशन सेंटर ते नांदणी या ठिकाणी बनवण्यास तयार आहेत, जिथं तिची चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली जाईल ही सुद्धा व्यवस्था आणि त्याच्यासाठी लागणारा सगळा खर्च हे करण्यासाठी वनताराच्या टीमनं कबुली दिलेली आहे. मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं महादेवीवर प्रेम करणाऱ्या हजारो लाखो नागरिकांच्याकडून, जैन समाजाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी सर्व नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन तातडीनं ही पावलं उचलली आणि वनताराला काही सूचना दिलेल्या आहेत. मी वनताराची टीम, त्याचे सी ई ओ असणारे विवान, सन्माननीय अनंतभाई अंबानी यांचंसुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी या सगळ्या नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन ताबडतोब स्वतःहून, खरं म्हणजे यामध्ये त्यांचा कोणताही दोष नव्हता, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी वनताराला महादेवीला नेण्याचं काम केलेलं होतं, परंतु लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्यांनीसुद्धा तातडीनं प्रतिसाद देत महादेवीला सविनय सन्मानानं परत नांदणी या ठिकाणी पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या कामी मी माननीय अनंत अंबानीजी, वनताराचे सी ओ विमान आणि त्यांची सर्व टीम, त्यांनी इतके दिवस महादेवीची काळजी घेतली, त्यांचंसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तमाम जनतेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.